श्री स्वामी समर्थ आज आपण शकून शास्त्रात सांगितलेले काही संकेत जाणून घेणार आहोत या शुभशास्त्रामुळे तुम्हाला भविष्यात लाभ पैसा लाभ होणार आहे शास्त्र हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात तसेच आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचा अभ्यास तसेच विचार करून शकून शास्त्रात सांगितले जाते आज आपण जे काही संकेत जाणून घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला भविष्यात धन प्राप्ती तसेच माता महालक्ष्मी यांचा शुभ आशीर्वाद प्राप्त होणार आहे चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दल तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा शकून शास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण करताना तुमच्या हातून तुम। काही धन किंवा पैसा खाली पडला त्यात नाही काही जर हातातून पडल्यास तर हा शुभ संकेत समजला जातो आणि भविष्यात तुम्हाला धनलाभ सुद्धा होऊ शकतो पैशाशी संबंधित एखादे महत्वाचे काम जर करण्यासाठी तुम्ही बाहेर पडता जेव्हा तुम्हाला पिवळ्या रंगाच्या मध्ये एखादी महिला दिसल्यास हा मानला जातो शास्त्रानुसार गुरुवारी एखादी अविवाहित कन्या म्हणजेच कुमारिका पिवळ्या कपड्यांमध्ये तुम्हाला समोर दिसल्यास हा सुद्धा धनलाभाचा शुभ संकेत आहे शकुन शास्त्रानुसार जर तुमच्या तळहाताला हाताला सातत्याने खाज सुटत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धन लाभाचा सुख संकेत मानला जातो शुक्रवारी जर केशरी रंगाची गाय तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा अचानक धनप्राप्तीचा योग निर्माण करतो हे शास्त्र असतात ते, ते खूपच गुंतागुंतीचे असतात म्हणून यांचा अभ्यास करणे काही वेळा गरजेचे ठरते जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात मोती हिऱ्यांचा हार मुकुट किंवा मुंग्या दिसल्यास अशा व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी कायमची वास करते स्वप्नामध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतल्यास तर हा सुद्धा व्यक्तीचा मोठा योग असतो सर तुम्ही स्वप्नामध्ये एखाद्या व्यक्तीला स्वतः चेक लिहून येत आहात तर तुम्हाला वारसा हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते स्वप्नामध्ये पिकलेले संत्री पाहणे किंवा पिवळसर रंगाचा गहू दिसणे गव्हाचे पीक दिसणे हे सुद्धा अतुलनीय धनसंप्ती प्राप्त होण्याचे लक्षण असते रस्त्याने जाताना एखाद्या मुंगुसाने जर तुमचा रास्ता ओलांडला तर हा सुद्धा खूप मोठा प्राप्तीचा संकेत शास्त्राने मानला आहे श्री स्वामी समर्थक चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा जय जय स्वामी समर्थक